नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत संगमनेर तालुक्यामध्ये प्रेमगिरी या ठिकाणी. तर इथं धरती ॲग्रो कंपनीचा फर्स्ट नंबर 1 हे वाण इथं जयश्रीताई गोडसे यांनी लावलेलं आहे. तर या वाणाविषयी त्यांचे काय मनोगत आहे आपण जाणून घेऊया. नमस्कार ताई, आधी तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. जयश्री सचिन गोडसे. आम्ही धरती कंपनीचे फर्स्ट वाल लावले आहे. ॲव्हरेजला अतिशय चांगले आहे. आमचे प्लॉट 75 दिवसाचा झाला आहे सरासरी आणि दुसरा तोडा चालू आहे. आम्हाला बाजारभाव 50-40 रुपये सरासरी भेटला आहे. व्हरायटी खूप चांगली आहे. उत्पन्नासाठी लागवड करू शकता, कोणाला लागवड करायची असेल तर. शेंगा पाहत आहे तुम्ही, खूप चांगल्या शेंगा आहे, अतिशय दाणेदार आहे.
कलर क्वालिटी मार्केटला वगैरे तुम्हाला कुठल्या मार्केटला देताय तुम्ही आता?
आम्ही कल्याणला पाठवले, मुंबईला पण पाठवले, दोन ठिकाणी पाठवले आहे शेंगा.
हां हां ना, व्यापाऱ्यांचा चांगला प्रतिसाद आहे.
हो.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, धरती ॲग्रो कंपनीचं हे फर्स्ट नंबर 1 हे वाण आहे. हे संकरित वाण असून याची तुम्हाला उत्पादन तुम्ही बघू शकता, उत्पन्न भरपूर आहे आणि हिरव्यागार अशा शेंगा आहेत. तर माझी शेतकरी बंधूंना हेच विनंती राहील की आपण धरती ॲग्रो केमिकल कंपनीचं फर्स्ट नंबर 1 वालाचं हे वाण, संकरित वाण हे अवश्य लावावं. धन्यवाद.